नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. सुबोध भावे एक उत्तम कलाकार. गेल्या कित्येक वर्षांपासून वेगवेगळ्या भूमिकेतून प्रेक्षकांचे मनोरंजन करत आलेत आणि अजूनही करताय. त्यांच्या भूमिकेने प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले. वेगवेगळ्या माध्यमातून काम करत त्यांनी त्यांच्या करिअरचे यशस्वी पंचवीस वर्ष पूर्ण केलेत. तशी त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. ते म्हणतात की दोन हजार साली नोव्हेंबर महिन्यात स्मिता तळवलकर यांची निर्मिती आणि संजय सुरकर यांचे दिग्दर्शन असलेल्या तेव्हाच्या अल्फा टी व्ही मराठीवरील पेशवाई या मालिकेत पहिल्या बाजीराव पेशवे यांची भूमिका मला मिळाली. व्यावसायिक अभिनेता म्हणून हे माझं पहिलं काम. त्याआधी दोन महिने अल्फा टी व्हीवरील गीत रामायण या मालिकेत प्रभू श्रीराम यांची भूमिका केली होती. पण गाण्यामध्ये संगीताच्या तुकड्यांवर प्रसंगानुरूप काही क्षणांचे चित्रीकरण असे त्यांचे स्वरूप होते. बाजीराव पेशवे यांची भूमिका ही खऱ्या अर्थाने पहिली व्यावसायिक भूमिका. त्यानंतर गेली पंचवीस वर्षे वेगवेगळ्या व्यक्तिरेखांच्या माध्यमातून रसिक रसिक प्रेक्षकांसमोर येत राहिलो. अभिनेता, दिग्दर्शक, निर्माता म्हणून स्वतःला तपासत राहिलो. दहा ते पंधरा व्यावसायिक नाटके, मराठी मालिका, मराठी आणि हिंदी वेब मालिका, जाहिराती आणि मराठी, हिंदी, बंगाली, मल्याळम अशा भाषेतले मिळून याच वर्षी पूर्ण झालेले शंभर चित्रपट. या प्रवासात विश्वास ठेवून वेगवेगळ्या भूमिका माझ्या वाट्याला आणणारे माझे सर्व निर्माते, लेखक, दिग्दर्शक यांना मनापासून वंदन. त्याचबरोबर मराठी वाहिन्या, माझे सर्व पडद्यावरचे व पडद्यामागचे सहकलाकार यांचे आभार, ज्यांच्यामुळेच मी खूप गोष्टी शिकू शकलो आणि शिकतोय. आणि ज्यांच्यासाठी हा सगळा कलेचा सोहळा साजरा होतोय त्या सर्व रसिक प्रेक्षकांचे मनापासून आभार. तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आणि प्रेम कायम राहू द्या. पंचवीस वर्षांचा एक छोटा टप्पा पार करतोय. अजून हजारो व्यक्तिरेखा वाट पाहत आहेत. पुढचा टप्पा अजून जास्त रंजक असेल. मनपूर्वक धन्यवाद आणि प्रेम. सुबोध भावे यांच्या या पोस्टनंतर त्यांच्यावर कौतुकांचा वर्षाव होतोय. प्रेक्षक कमेंटद्वारे त्यांचे अभिनंदन करताय आणि अजून तुम आम्हाला तुमचे खूप काम बघायचे आहे असेही म्हणताय. सुबोध भावे आत्तापर्यंत प्रेक्षकांचे मनोरंजन करत आलेच आणि आत्ता सध्या ते झी मराठीच्या वीण दोघातलीही तुटेना या मालिकेत समर हे पात्र साकारत आहेत. सुबोध भावे सर, तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.